Nagpur शहरात गेल्या काही वर्षांपासून मेट्रो ओव्हरब्रिजचे बांधकाम सुरू आहे. त्यातच वाटोडा रोड येथील मेट्रो ओव्हरब्रिजचे बांधकाम सुरू असताना एका व्यक्तीची अपघाती मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. सूचनेनुसार वाठोडा ओव्हरब्रिज येथे बांधकाम सुरू असताना तिथे पहारेकरी म्हणून काम दोन व्यक्तींना ठेवण्यात आले होते. मेट्रोचे काम सुरू असल्यामुळे तिथे बरेच लोखंडी साहित्य ठेवले असायचे. रात्र होताच तेथील आरोपी पहारेकरी आशिष उर्फ लल्ला राजन कुमार तिवारी वय 26 वर्षे आणि आरोपी रिंकू उजागर सिंग राजपूत वय 26 वर्षे हे दोघंही मेट्रो ओव्हर ब्रिजवर असलेले रॉड, लोखंडी तुकडे ब्रिजवरून खाली फेकत होते आणि स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी चोरी करून कचरा वेचून पोट भरणाऱ्या मृतक मनोज बंगाली बंजारे व 28 वर्षे या कचरा वेचणाऱ्याला ते विकत होते. घटनेच्या दिवशी हाच प्रकार पुन्हा करत काही लोखंडी तुकडे वरून खाली फेकले आणि मृतक ते उचलत असताना त्यापैकी 2 ते 4 साहित्य त्या व्यक्तीला डोक्याला आणि छातीला लागल्यामुळे त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. सदर घटनेची सूचना वाटोळा पोलीस ठाण्याला मिळताच आरोपींना अटक केली आणि पुढील तपास सुरू आहे.
या प्रकरणामध्ये जो मयत होता त्याच्या डोक्याला गंभीर स्वरूपाची इजा झालेल्या परिस्थितीमध्ये तो आपल्याला आढळून आला होता. या अनुषंगाने जेव्हा आम्ही तपास सुरू केला, सदरचा मयत हा कचरा वेचणे आणि भंगार वेचण्या या प्रकारच्या पद्धतीने त्याचा उदरनिर्वाह होत होता. तर त्या अनुषंगाने आम्ही तपास सुरू केला असता असं निष्पन्न झाले पुढे की त्या ठिकाणी मेट्रो ओव्हरब्रिजचं काम चालू आहे घटनास्थळावरच आणि मेट्रोचं बांधकाम चालू असल्यामुळं तिथं बरंचसं त्यांचं लोखंडी साहित्य आणि लहान मोठं भंगार, काही रॉड वगैरे तुकडे वगैरे पडलेले असतात मेट्रो ब्रिजवर. तर त्या ठिकाणी जो चौकीदार म्हणून काम करणारा व्यक्ती आहे राजेश उर्फ लल्ला राजन कुमार तिवारी आणि त्याच्यासोबत एक रिंकू उजागर सिंग राजपूत हे रात्रीच्या वेळेस तिथे असलेले काही लोखंडी तुकडे ब्रिजवरून खाली फेकतात आणि मग नंतर इतर काही लोकांचे तिथले जे कचरा वेचणारे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून ते विकले जातात. असा त्यांचा प्रकार होता. हे यांनी घटनेच्या दिवशी वरून काही लोखंडी साहित्य खाली फेकलं आणि त्यापैकीच एक 2-4 साहित्य त्या मयताला लागलेले आहेत, त्याच्या डोक्याला किंवा छातीला वगैरे, तर त्याच्यामधूनच त्याला ती इजा झाली अशा प्रकारचे घटनाक्रम तपासात समोर आलेला आहे.